इयत्ता सातवी, प्रज्ञाशोध परीक्षा, विषय इंग्रजी, Creative Writing या घटकातील आज आपण वेबसाईट या उपघटकावरील काही Practice Questions पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, वेबसाईट फर्स्ट आहे आणि या ठिकाणी हे दिलेल्या वेबसाईटचं तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करा. या ठिकाणी आपल्याला वेबसाईटचा विषय किंवा वेबसाईटमध्ये कशाविषयी माहिती दिलेली आहे याच्यावरून आपल्याला लक्षात येईल. प्रश्न पहिला पहा, The website belongs to the state of Madhya Pradesh, Maharashtra, Delhi आणि गुजरात. तर या ठिकाणी पहा, Department of Agriculture, Government of Maharashtra लिहिलेलं आहे पहा या ठिकाणी. म्हणजे आपल्या या ठिकाणी पर्याय क्रमांक 2मध्ये महाराष्ट्र आहे योग्य उत्तर. The website related with the department of dash: defence, railway, agriculture, police. तर या ठिकाणी सुरुवातीलाच आहे पहा, डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चर म्हणलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3मध्ये ॲग्रिकल्चर आहे. आता या ठिकाणी वेबसाईट 2 पहा. या वेबसाईटचं परत काळजीपूर्वक निरीक्षण करा, कुठे काय दिलं आहे याची माहिती पहा. यावरचा प्रश्न पहिला पहा, Read the websites given below and answer the questions. The website related with the department of dash. Choose two options: Aadhaar, sports, school आणि ॲग्री म्हणलेलं आहे. तर आता आपण ही वेबसाईट जर काळजीपूर्वक पाहिली तर या ठिकाणी पहा, स्कूल आहे, इथं आहे पहा, School Education and Sports Department. म्हणजे या ठिकाणी स्कूल पण आहे आणि स्पोर्ट्स पण आहे, दोन्ही पर्याय येणार, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि 3. Which portals options are present in the website? Student summary, school, MDM, all. तर या ठिकाणी which options म्हणलं, या ठिकाणी आहे पहा, स्कूल आहे, संस्था, संच मान्यता, स्टुडंट समरी आणि MDM. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांकामध्ये तिन्ही पण दिलेले आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक आपलं 4 बरोबर येणार, ऑल येणार. या ठिकाणी ही वेबसाईट 3 आहे पहा, याचं पण काळजीपूर्वक निरीक्षण करा. प्रश्न पहा, Read the websites given below and answer the questions. What is the web address of the website? lpg.com, lpg.org, mylpg.ing, mylpg.org.in. तर या ठिकाणी पहा, आपल्या वेबसाईटचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे पहा, mylpg.in. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 आहे पहा, mylpg.ing. तर हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, Which keyword seen in the website? चहल, पहल, सहल आणि नन. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी दिलेला आहे पहल. तर पर्याय क्रमांक 2मध्ये पहल आहे योग्य उत्तर. यानंतर वेबसाईट 4 पहा, याचं पण काळजीपूर्वक निरीक्षण करा. यावरचे प्रश्न पहा, Read the websites given below and answer the questions. Which search engine seen in the website? Bing, Yahoo, Google आणि बैदू. तर या ठिकाणी पहा, आपल्याला कोणतं हे दिलेलं आहे सांगा, गुगल, पर्याय क्रमांक 3मध्ये आहे.
The website shows search results for dash: Tamhankar Hotel, Tamhankar Mobile Shop, Tamhankar Shoes, Tamhankar Book Store. तर या ठिकाणी आहे पहा, did you mean दिसत आहे इथे GR Tamhankar book store आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 येणार, ताम्हणकर बुक स्टोअर.